क्लेशदायक रोग आणि सर्व आपत्ती दूर करून श्री गुरु प्र गुरुकृपाप्रसाद देणारा श्री गुरुचरित्र तेरावा अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्याय नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धीचिया चरणा कर करसंपुट जोडुनी जाना विनंती तसे परियसा. जया जयाई सिद्धमुनी तू तारकया भवानी. सांगितले ज्ञान प्रकाशोनी स्थिर जाहले मन माझे. गुरुचरित्र कथामृत सेविता ऋणा अधिक होत शमन करणा समर्थ तुची एक कृपानिधी. गुरुचरित्र कामधेनू सांगितले तुम्ही विस्तारुनी तृप्त नव्हे माझे मनी. आणखी उपेक्षा होतसे. क्षुधे करुणी पिंडिले ढोर तैसे पाव ऋण भिंडार त्यात होय मनोहर. नच नवचे तेथुनी परतोनी एखादा न देखे चक तक्र सपनी त्यासी मिळेल शिरभरणी नव्हे मन त्याचे क्षणी केवी सोडी तो ठाव. तैसा आपण सत्वज्ञानी नेनत होतो श्रीगुरु निवारणी. अविद्या माया वेष्टुनी कष्टात होता स्वमिया स्वयमिया. अज्ञानतिमिर रंजनीसी ज्योती स्वरूपे तेची होसी. प्रकाश गेला गा आम्हासी निजस्वरूप श्रीगुरूचे. तुवा केले उपकाराची उत्तीर्ण काय होय सरशी. कल्पवृक्ष दिले यासी प्रत्युपकार काय द्यावे. एखादे देव देवता चिंतवनी त्यासी उपकार काय धरणी. नाही दिधले न एकोकानी कृपामूर्ती सिद्धराया. ऐसे तुझिया उपकारासी उत्तीर्ण नव्हे जन्मोजन्मी. म्हणून लागत असे चरणी एकोभावे करुणिया. स्वामींनी निरोपिला धर्म अर्थ अधिक झाला मन स्वार्थ. उपजला मनी परमार्थ श्रीगुरु भवाजे निरंतर. प्रयागी असता गुरुमूर्ती माधव सरस्वतीस दीक्षा देती. पुढे काय वर्तली स्थिती आम्हा प्रती विस्तारावे. ऐकोनी शिष्याचे वचन सिद्धमुनी संतोषून मस्तकी हस्त ठेवून आश्वासित तयावेळी. धन्य धन्य शिष्य सगुण तुज लादले श्रीगुरुचरण. संसार तारक भवार्ण तूच एक परियसा. तुवा ओळखिले श्रीगुरूची सोय म्हणून पुससी भक्तिभावे. संतोष होतो आनंदमय तुझे प्रश्न करुणिया. सांगेन एक एकचित्त चरित्र गुरूचे व्याख्यात. उपदेश करुनी माधवा ते होते किंचकाळ तेथीची. असता तेथे वर्तमानी प्रख्यात झाली महिमा सगुणी. शिष्य झाले अपार मुनी. माधव सरस्वती तया शिष्याची नामे सांगता विस्तार होईल बहु कथा. प्रख्यात असती नामे सात सांगेन एके एकचित्त. बाळ सरस्वती कृष्णा सरस्वती उपद्र माधव सरस्वती पाचवा असे अनेक यती सदानंद सरस्वती देखा ज्ञानज्योती सरस्वती एक सातवा सिद्ध आपण एक अपार होत शिष्य अनेक एकाहुनी एक श्रेष्ठ पै त्या शिष्यासमवेत श्रीगुरु निघाले दक्षिण पथ समस्त क्षेत्र वर्णत करीत आले पुन्हा कारंजा नगरीस भेटी झाले जनक जननी येऊन लागताती चरणी चतुर्वर्ग भ्राते भगिनी समस्त भेटती स्वामी स्वामिया देखुनिया श्री गुरुमूर्तीस नगर लोक अत्यंत हर्षी आले समस्त भेटण्यासी पूजा करीती परोपकारी घरोघरी श्री गुरुसी पाचारिती भिक्षीसी झाले रूपे बहुतसी घरोघरी पूजा घेती समस्त लोक विस्मय करती. अवतार हा श्री गुरु विष्णू निश्चिंत वेशधारी दिसतो यती परमपुरुष होय जाना याते नर ते म्हणून ते जाती नरकाप्रती कार्यकारण अवतार होती ब्रह्म विष्णू महेश्वरा जननी जनक येते रीती पूजा करती भावभक्ती श्री गुरु श्रीपादयती जागृत स्थिती जननीसी देखुनिया जननी तयवेळी माथा ठेवी चरणा कमळी सत्य संकल्प चंद्रमौळी प्रदक्षिणा पूजा आली फळा पतीस सांगे तयावेळी पूजा पूर्वजन्मीचे चरित्र सकळी विश्व विश्ववद्ध पुत्र प्रबळी व्हावा म्हणून आंधा आधारिले म्या याची श्रीपाद ईश्वराचे पूजन केले मनोभावे प्रसिद्ध झाले जन्म आपुचे प्रसिद्ध झाले जन्म अमुचे साफल्य केले परियसा म्हणून नमितो दोघे जणी विनवती फार जोडून कर जोडून उद्धारावे या भवानी जन जगन्नाथा यतिराया. श्रीगुरु म्हणती तयासी एखाद्या काळी परियसी पुत्र होय संन्यासासी उद्धरील कुळे बेचाळीस त्यासी श्वास्त श्वा शाश्वत ब्रह्मलोकी अचळ पद असे देख त्याच्या कुळी उपजता अनेक त्यासीही ब्रह्मपद परियसा. यमाचे दुःख भयाभीत नव्हे त्याचे पितृसंततीत पूर्वज करी पूर्वज जरी नरकी सतत त्यासी शाश्वत ब्रह्मपद या कारणे आम्ही देवा देत घेतला आश्रम विशेखा तुम्ही नाही यमाची शंका ब्रह्मपद असे सत्य ऐसे सांगोनी तयासी आश्वसितसे बहुवर्षी तुमची पुत्र शत तुमचे पुत्र शतायुषी अष्टशयी नांदती त्यांचे पुत्रपौत्र तुम्ही पाहाल सुखे तुमचे नयनी पावाल श्रेय काशी भुवनी अंतकाळी परियसा.
मुक्तिस्थान काशीपुरा प्रख्यात असे वेदशास्त्र. न करा म्हणे चिंता मात्र. म्हणोनी सांगती तयवेळी. त्यांची कन्या असे एक नाम तिचे रत्नाई. विशेष श्रीगुरूसी नमुनी ऐके विनवितसे. परियेसा विनवितसे परोपरी स्वामी. माते तारी तारी बुडुनी जात्या भवसागरी. संसार माया विष्टानिया संतार तापत्रयासी. आपण भीतसे परियेसी निर्लिप्त करी गा आम्हासी. आपण तपासी जाईन. ऐकोनि तियेचे वचन. श्रीगुरू निरोपितात आपण. स्त्रियांसी पतित सेवा चरण. तेची तप परियेसा. येणे या भवार्णवासी. कडे पडतील परियेसी. तैसा भाव असे ज्यासी तैसे होईल परियेसा. उतरावया पैलपार. स्त्रियासी असे तो भातार. मनी करुनिया निर्धार. भजा भजा पुरुष शिवसमानी. त्यासी होय उद्धार गती. वेद पुराणे वाखाणिती. अंतःकरणी न करी ख्याती. तू ती गती होईल जाण. ऐकोनि श्रीगुरूंचे वचन. विनवितसे कर जोडून. श्रीगुरुमूर्ती ब्रह्मज्ञान. विनवितसे अवधारी. तू जाणसी भविष्य भूत. तैसे माते उपदेशित. माचे प्रारब्ध कवनागत. विस्तारावे मजप्रती. श्रीगुरू म्हणती तियेसी. तुम्ही वासना असे तपासी. वंचित पाप असे तुमसी. भोगणे असे परियेसा. पूर्वजन्मी तू परियेसी चरणी. लाथिले धेनूसी शेजारी. स्त्री पुरुषासी विरोधी लाविला कलह जाण. तया दोषस्तव देखा. तू ते बाधा असे अनेका. गायत्रीसी लाधिले एका. तू सर्वांगी कुष्ठी होशील. विरोध केला स्त्री पुरुषासी. तुम्हा पुरुष होईल तपासी. तू ते त्याजिल भरवसी. अर्जित तुझे ऐसे असे. ऐकोनि दुःख करी बहुत. श्रीगुरुचरणी असे लोळत. मज उद्धरावे गुरुनाथा. त्वरित म्हणून चरणी लागले. श्रीगुरू म्हणती एक बाळे. किंचित कडे असला भले. अपरवयासा होताची काळे. पती तुझा यती होय. तदनंतर तुझा देह. कुष्ठी होईल अवधे. भोगुनी स्वदेही वय. मग होईल तुझ गती. नासता तुझे देह जाण. भेटी होईल आमुची चरण. तुझे पाप होईल दहन. सांगणे क्षेत्र एक पै. भीमातीरी दक्षिणेसी. असे तीर्थ पापविनाशी. तेथे जाय तू भरवशी. अवस्था तूच घडल्यावरी. या भूमंडळी विख्यात. तीर्थ असे अति समर्थ.
गंधर्वपुर असे ख्यात. अमरज संगम प्रसिद्ध जाण. ऐसे सांगोनी तियेसी श्रीगुरू निघाले दक्षिण देशी. आले त्र्यंबक क्षेत्रासी. गौतमी उद्धव येथे शिष्यासहित गुरुमूर्ती. आले नाशिक क्षेत्राप्रती. तीर्थ महिमा असे ख्याती. पुराणांतरी परियेसा सांगतसे परियेसा. त्या गौतमीचा महिमा सांगता अपार असे आम्हा. बहिरावरण उदक उगमा ब्रह्मांड व्यतिरिक्त. जटामुकुटी तीर्थेश्वर धरिली होती प्रतिकर. मिळोनी समस्त ऋषिकेश्वर उपाय केले परियेसा. ब्रह्मऋषी गौतम देखा तपस्वी असे विशेषा. विही पेरली वृत्ती ऐसा अनुष्ठान संस्था जवळी. पूर्वी मुनी सकळी नित्य पेरुनी पिंक नित्य पेरुनी पिकविती साडी. ऐसे त्याचे मंत्र बळी. महापुण्यपुरुष असती. समस्त ऋषी मिळोनी विचार करती आपुल्या मनी. ऋषी गौतम महामुनी सर्वेश्वराचा मुख्य दास. त्यासी घालिता सांडकडे गंगा आणील आपुली चाडे. समस्त आम्हा पुण्य घडे गंगास्नाने भूमंडळी. श्लोक या गती योगयुक्तांना मुनी नामू धरिये तमास सांगती सर्व जतून जंतूंना. गौतमी भीतरी वासी नाम उद्धरत मुनीश्वरासी. कोटी वर्ष तपस्वियासी जे गती होय परियेसा. ते स्थान मंत्र गौतमीचे. या कारणे गौतमीसी आणावे आणावे यज्ञ भूमंडळीसी. साकडे घालिता गौतमासी आणिका गंगा आम्हा लाभ. चिली माव एक दुर्वांची गाय त्वसक करुणी पाठविली एक. गौतमाचे भक्षणासी ऋषी होता अनुष्ठानी. देखिले धेनुसी नयनी निवारावया लक्षुनी. दंभ पवित्र सोडिले तेची कुश जाहले शस्त्र. धेनुसी लागले जैसे वज्रास्त्र. पंचत्व पावली त्वरित घडली हत्या गौतमासी गौतमासी. मिळूनिया समस्त ऋषीजन पश्चात्ताप देती जाण. गंगा भूमंडळी आणा या याविणे तुम्हा नाही शुद्ध. या कारणे गौतम ऋषी तप केले सहस्र वर्षी. प्रसन्न झाले व्योमकेशी वर माग मागितले. गौतमी म्हणे सर्वेश्वरा तुवा देशील मज वरा. उद्धाराया चराचरा द्यावी गंगा भूमंडळासी. गौतमीची विन विनतीसी विरोध दिधला गंगेसी. येऊनी आला भूमंडळीसी पापक्षणार्थ मनुष्याचे. ऐसी गंगा भागीरथी कवना वर्णवया सम. याची कारणे श्रीनाथ श्रीगुरुनाथ आले एक नामधारक. ऐशी गौतमी तटाक यात्रा श्रीगुरु आपण आचरती. पुढे मागती लोकानुग्रहार्थ आपण हिंडे परियसा. तटाकयात्रा देखी आले श्रीगुरू. मंजरिक जेथे होता मुनी एक विख्यात माधववारण्य. सदा मानसपूजा त्यासी नरसिंहमूर्ती परियसी. देखता झाला श्रीगुरूसी मानसमूर्ती तैसी देखे. विस्मित होऊनिया मनासी नमिता झाला श्रीगुरूसी. स्तोत्र करी बहुवर्षी अतिभक्ती करुनी. यतिव्यष्ठित देवनंदी समर्पे या उत्तरे तीर निवासी. लक्ष्मीपते स्वनिवास नित्य येणे परी श्रीगुरूसी विनवणी. माधववारण्य माधववारण्य हर्षी श्रीगुरु म्हणती संतोषी. तया माधव माधववारण्यासी अत्यमार्गस्थित मार्गरूप अत्यंत योगाधिका तत्मार्ग मार्गश्च विचिन्यतो मे मार्गोदय माधव दर्शयते. ऐसे श्रीगुरु तयासी आश्वासुनी म्हणती हर्षी. निजस्वरूपे तयासी दाविते झाले परियसा. श्रीगुरूचे स्वरूप देखुनी संतोषी झाला तो मुनी. विनंती तसे करजोडुनी नाना परी स्तुती करी. जय जय सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू लोका दिधली नरू परमपुरुषा जगतज्योती तारक विश्वसी म्हणून भूमी अवतारसी. कृतार्थ केले आम्हासी कृतार्थ केले आम्हासी दर्शन दिले चरणामुले. ऐसे परी श्रीगुरूसी स्तुती करी तो तपासी. संतोष होऊन अतिहर्षी आश्वासित तयावेळी म्हणती श्रीगुरु तपासी. सिद्ध झाली तुझी मंत्रासी तुझ सिद्धती भरवती महाब्रह्मलोक प्राप्त होय. नित्य पूजा तू मानसी करती नृसिंह मूर्तीसी प्रत्यक्ष होईल परियसी न करी संशय मनात. ऐसे सांगुनी तयासी श्रीगुरु निघाले परियसी. आले वासर ब्रह्मेश्वरासी गंगातीरी महाक्षेत्री. तया गंगातटाकांत श्रीगुरु समस्त शिष्यासहित स्नान करती गंगेत. आला येथे विप्र एक कुक्षिव्याधा असे बहुत तटाकी असे लोळत. उदक व्यवस्था अत्यंत त्याजु पाहे प्राण देखा. पोटव्याधा बहु त्यासी नित्य करी त्या उपवासासी. भोजन केलिया दुःख ऐसी प्राणांतिक होतसे. या कारणे द्विजवर सदा करी फलाहार. अन्नासी त्यासी असे वैरी जेविता प्राण त्याजु पाहे. पक्षमास भोजन करी. व्यथा उठे त्याची उदरी. ऐसे किती दिवसावरी कष्टात होत तो द्विज. पूर्व दिवसांची तया ग्रामी आला सण महानवमी महानवमी. तेवी जेविला विष्टन्न मनोधर्मी. मांस एक पारणे केले. भोजन केले अन्न बहुत. त्याने पोट असे दुखत. गंगातीरी असे लोळत. प्राण त्वरित त्याजू पाहे. दुःख करी द्विज अपार. म्हणे गंगेत त्याजील शरीर. नको आता संसार पापरूपे वृत्तांत. अन्न प्राण अन्न जीवन. कवन असेल अन्नाविन. अन्न वैरी झाले जाण. मरण बरवे आता मज. मनी निर्धार करुनी गंगा प्रवेश करीत म्हणूनी. पोटी पाषाण बांधुनी गंगेमध्ये निघाला. मनी स्मरे कर्पूर गौरा. उपजलो आपण भूमिभार. केले नाही परोपकार. अन्नदान की देखा ना करी पुण्य इह जन्मात. जन्मांतरी पूर्वी शत पुण्यफळ असे दिधत. मग ते कष्ट भोगत असे. ग्राम हरितसे ब्राह्मणाचे किंवा धेनू कपिलेचे. घात केले विश्वासियाचे. मग हे भोग भोगीतसे. अपर अपुरती पूजा ईश्वराची. केली असेल निंदा गुरुची. अवज्ञा केली मातापितांची. मग हे कष्ट भोगत असे. अथवा पूर्वजन्मी आपण केले असेल द्विज धिक्कारण. अतिथी अतिथी आलिया न घाली अन्न. वैश्य देव समयासी. अथवा मारिले गोवरासी. अन्न घातला राणासी. वेगळे सोडून जनक जननीसी. स्त्रियेसहित मी होतो. माता पिता त्याजुनी. असो दुःख सुख देऊनिया. पूर्वजन्मी पासुनिया. मग हे कष्ट भोगीतसे. ऐसी पापे आठवीत विप्र जातो गंगेत. तव देखुनी श्री गुरुनाथे म्हणती बोल बोलावा ब्राह्मणासी. आणा आणा त्या ब्राह्मणासी. प्राण त्याजितो का दुग सुखासी. आत्महत्या महादोषी पुसो कवन कवनाता. श्री गुरु वचन ऐकुनी गेले शिष्य धावून. द्विजवरा ते काढून आणले श्री गुरु सन्मुख. अनाथांचा कल्पतरू दुष्टितासी कृपासागरू. पुसे तसे श्री गुरु तया दुष्टिष्ट विप्रसी. श्री गुरु म्हणती तयासी प्राण का त्याजू पाहासी. आत्महत्या महादोषी काय वृत्तांत सांगा आम्हा. विप्र म्हणे गा यतिराया काय कराल पुसुनिया. उपजुनिया जन्म वाया भूमिभार जाहलो असे. मांसभक्षी भोजन करीतो. उदर व्यथेने कष्टतो. सारू न शके प्राण देतो. काय सांगू स्वामिया आपणासी अन्न वैरी असता. केवी वाचावे गुरुनाथा. शरीर असे अन्न गटता.
केवी वाचू जगद्गुरू. श्रीगुरू म्हणती ब्राह्मणासी तुझा व्याधी गेली परियेसी औषध असे आम्हापासी क्षण एक सांगो तुज. संशय न धरी आता मनी भिऊ नको अंतःकरणी व्याधी गेली पळून भोजन करी धरणीवरी. श्रीगुरुवचन ऐकुनी स्थिर झाला अंतःकरणी माथा टेकुनी श्रीगुरुचरणी नमन केले तयावेळी. इतुकेही अवसरी तया ग्रामवासी अधिकार विप्र एक अवधारी आला गंगा स्नानासी. तेव्हा देखुनी श्रीगुरूसी येऊनी लागला चरणासी नमन केले भक्तासी मनोवाक्य वाक्यकर्मे आश्वासुनी तयावेळी. पुसती श्रीगुरु मस्तक श्रीगुरु सममोडी कवन नमन कवन स्थळी वास म्हणती तयासी ऐकुनी श्रीगुरूचे वचन. सांगत असे तो ब्राह्मण गोत्र आपले वैकिण्य आपस्तंभ शाखेसी नाम मज सहदेव असे वासस्थळ आले कडचणीस आलो असे उदयपूर्तीस सेवा करीतो यवनाची अधिकारपणे या ग्रामी वसो सत्वर एक स्वामी. अन्य अन्य धन्य धन्य झालो आम्ही तुमचे दर्शन मात्रेसी तू तारक विश्वाची दर्शन दिधले आम्हासी कृतार्थ झालो भव भरवसी जन्मांतरीचे दोष गेले तुम्हा अनुभव होय ज्यासी तरेल या भवार्णवासी अल्प प्रयत्ने आम्हासी दर्शन दिधले स्वामिया. गंगा पाप शनी ताप दैन्य कल्पतरुस्थ पाप ताप च दैन्य हेरेचे गुरुदर्शन. गंगा देखताची पापे जाती चंद्रदर्शने ताप नासती कल्पतरूची ऐसी गती दैन्य वेळेच्या करी जाप कैसे नव्हती तुमचे दर्शन गुण पाप ताप दैन्य हरण देखुनी अजी तुमचे चरण चतुर्वर्ग फल पावतो. ऐसी स्तुती करून पुनरपी लागला श्रीगुरुचरणी जगद्गुरु आश्वासुनी निरोप देती तयावेळी. श्रीगुरु म्हणती तयासी आमुचे वाक्य परियसी आठव जठर व्यथा ब्राह्मणासी प्राणत्याग करतसे उपशयन तयाचे व्याधीसी सांगो औषध तुम्हासी नेऊनिया आपुल्या मंदिरासी भोजन करवी मिष्टान्न अन्न जेविता याची व्याधी व्याधी न राहे सर्वथा येऊनी जावे आता त्वरित. क्षुधाक्रांत विप्र असे ऐकोनी श्रीगुरूचे वचन विनंतसे कर जोडून प्राणत्याग करीती भोजन या ब्राह्मणासी होतसे. जेविता काल मास एक त्याचे प्राण जातो एक अन्न देता आम्हासी देख ब्रह्महत्या त्वरित घडेल. श्रीगुरु म्हणती सहदेवासी आम्ही औषध देतो यासी अपूर्वपात्र माक्षेसी क्षीरमिश्रित परमान्न अन्न जेविता त्वरितसे व्याधी जाईल परियसा संशय न धरी तू मानसी त्वरित न्यावे गृहासी. अंगीकारून तयावेळी माथा ठेवी चरणकमळी विनतसे करुणा वहाळी. यावे स्वामी भिक्षेसी अंगीकरुणी श्रीगुरुनाथ निरोप देतो देती हो का त्वरित सिद्ध करे एके मात नामधारक शिष्योत्तमा. आम्ही होतो तयावेळी समवेत शिष्य सकळी जठर व्यवस्थेची प्राप्ती जवळी श्रीगुरु गेले भिक्षासी विचित्र झाले त्याच्या घरी पूजा केली परोपरी पतिव्रत त्याची नारी जाखाई म्हणी म्हणिजे परियसा पूजा करती श्रीगुरुसी षोडशोपचारे परियसी तेनेची रीती आम्हासी शिष्य सकळीक वंदले. श्री गुरुपूजा विधान विचित्र केले अतिग्रहण मंडळ गेले रक्तवर्ण एकेकांती पृथक पृथक पदम रचुनिया अष्टदळी नाना परीचे रांगोळ माळी पंचवर्ण चित्रमाळी रचिली तेथे परियसी चित्रासह श्रीगुरुसी येणेची परी सकळिकासी मंडळीच विधीसी करती पुष्पगंध अक्षदा संकल्पोनी विधीसी नमन केले अष्टगंधेसी माथा ठेवणी चरणी न्यासी षोडशोपचार विधीसी पंचामृतादी परियसी रुद्रसूक्त मंत्रासी चरण स्थापित ते वेळी श्रीगुरु चरणी अतिहर्षी पूजा करीती षोडशी तया विप्र ज्ञान कैसी चरणतीर्थे धरित झाले तया चरणतीर्थासी पूजा करीती भक्तासी गीतावाद्य आनंदसी करी आरती निरंजनी अनुक्रमे श्री गुरुपूजा करीती झाला विधी तोया पुनर् षोडशोपचारे पूजा करीतसे भक्ता भक्ताने अक्षय आपे आरती श्री गुरुरूपी ओवाळीती मंत्रघोष अतिभक्ती पुष्पांजली करती झाला अनेक परी गायन करी नमन करी प्रती करी प्रीती करी पतिव्रता असे नारी पूजा करी अभयवर्ग ऐसे परी श्री गुरुसी पूजा केली परियसी जेनेची विधी शिष्यासी आम्हा समस्तसी वंदती संतोषोनी श्री गुरुमूर्ती वर देती अतिप्रती तुझी संतती होईल ख्याती श्री गुरुभक्त वंशोवंशी तू जाणती श्री गुरु सावास अभिवृद्धी होय वंशोवंश पुत्रपौत्री नांदला हर्षी श्री गुरुभक्त येऊन ऐसे बोलून दूध तुझसी आशीर्वचन देती अतिहर्षी नमन करुण श्री गुरुसी ठाव घातले तयावेळी नाना परीचे पक्वान्न अनुपदी माक्षान्य अष्टविधी परमान्न शंकरासहित निवेदिले. शाक पाक नाना परी वाढतात सत्वरी भोजन करती प्रतिकरी श्री गुरुमूर्ती परियसा. जठर व्यवस्थेचे ब्राह्मणे भोजन केले परिपूर्ण व्याधी गेली तक्षण श्री गुरुच्या कृपादृष्टीने. परिस लागता लोहास सुवर्ण होय परी दर्शन देता श्रीगुरूसी व्याधी कैची सांग मज. उदक जाहलिया दिनकरासी संहार होती अंधकारासी श्रीगुरुमूर्ती होय ज्यासी. दैन्य तया घरी ऐसे परी श्रीगुरुनाथे भोजन केले शिष्यासहित आनंद झाला येथे बहुत. विस्मय करती सकळे जन अभिनव करती सकळ जन. द्विजासी वैरी होत अन्न औषध झाले तेची अन्न. व्याधी गेली म्हणती म्हणताती सिद्ध म्हणे नामधारक श्रीगुरुकृपा होय ज्यास. जन्मांतरीचे जाती दोष व्याधी कैची त्याची देही. गंगाधराचा नंदन सरस्वती सांगे विस्तारून. श्रीगुरुचरित्र कामधेनू ऐकून श्रोते एकचित्ता. जे ऐकती भक्ताचे व्याधी नसती त्याची भवना. अखिल सो सौख्य पावती जाण सत्य सत्य पुनर्सत्य. इति श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरू श्री गुरु नरसिंह सरस्वती पारखे सिद्धनामे धारक साम त्रयोदशाध्याय समाप्त. श्री गुरु दत्तार्पणाय. श्री गुरुदेव दत्त.